आपल्या आगारात आलेले आहे.
आपले कर्मचारी, हा
आपल्या कर्मचारी आणि त्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग संबंधी कशा मिळवता येईल आणि आपले कसं ते आपल्यासाठी प्रशासन व शासनासोबत कशा प्रकारे भांडत आहे हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, काही सांगायची गरज नाही आहे. तरी ते आपल्या आगारात इथं उपस्थित झालेले आहे. तरी मी मारुती भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी सच्चिदानंद पुरी भाऊ यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
या ताई समोर या इकडे, समोर या.
जोरदार टाळ्या उद्या.
अहो या इकडे या, या ना इकडे या समोर. या ताई तुम्ही धरा इकडून हे करा, त्यांना हात लावा, हात लावा. फोटो पण ना काढा, फोटो काढा ना कोणतरी एक जण फोटो काढा. आपल्या इथे फोटो नाहीत निघत लाईव्ह मध्ये, तुमच्या ह्याच्यात काढा.
बोरकर तू काढून आला ना?
पुरी महाराज आगे बढ़ो.
हा
हम तुम्हारे साथ हैं.
वेतन आयोग कुणीच तुम्हाला पुढे धाडू नका, तुम्ही त्यांच्या पुढे चला. जनली जनली तुम्ही पुढे पाठवलंय दैवत म्हणून त्यांनी तुमच्या मानगुटीवर भूत बसविलेलं आहे गुलामगिरीचं. अजिबात कोणाची घोषणा द्यायची, वेतन आयोगाची घोषणा द्यायची.
सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
एस टी कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्काचा पगार
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणते देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री साहेब वेतन आयोग द्या. मुख्यमंत्री साहेब, अरे शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, अरे व्ही सी एम डी साहेब, अरे संघटना पुढारी, अरे कृती समिती, अरे एस टी कर्मचारी.
वेतन आयोग द्या, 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 वेतन आयोग द्या.
धन्यवाद. आपल्याला सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, संघटनेचं सुद्धा मन दुखवायचं नाही.
बसा भाऊ, बसा ना,
एक गोम सांगतो संघटनेचे थोडे होणं तुम्हाला, मला रात्रीच माहित झाले.
बसा ना भाऊ, बसा ना, बसा ना.
सर्वांना एकदा क्लोज घ्या. प्रकाश प्रकाश असं एकदा फिरव. इथून एक असं, परत एक असं. एक ध्यान करा, आपल्याला कुणाचंही मन दुखवायचं नाही, बरोबर आहे? उकंडाव करून काढायचा नाही. आपल्यामध्ये कोण होतं कोण नव्हतं हे बघायचं.
नाही.
जरी तुम्ही सगळे झटले तरी एक लाख कर्मचाऱ्यांच्या ताटामध्ये आणि तोंडामध्ये साखर पडणार आहे ते वेतन आयोगाची, बरोबर आहे? परंतु तुमच्या सर्वांचं सहकार्य असणं देखील तितकंच गरजेचं आहे. मी पण हाडामासाचा माणूस आहे, मी कुठवर पुरणार आहे, बरोबर आहे? आपल्या विदर्भाचं दैवत गजानन महाराज यांना वंदन करून मी माझ्या पुढील जे काही विचार आहेत ते तुमच्यापाशी मांडण्याचा प्रयत्न करेन. मज पामरासी काय थोरपण, पायीचे वाहन पायीचे बरे. तुम्ही माझ्यापेक्षा खूप थोर आणि मोठे आहेत, अनुभवानं हुशार आहेत. आणि हा अनुभव या ठिकाणी मी घेण्यासाठी काटोल आगारातून, माझ्या दौऱ्यामध्ये काटोल आगार नव्हता, परंतु काटोल आगारातील कर्मचाऱ्यांनी गेल्या तीन वर्षापासून मला ही केलं की महाराज आमच्या डेपोला या, भरपूर कर्मचारी आता मला नाव नाव एवढे पाठ नाहीत, मग त्या सर्वांचा मान राखून मी या ठिकाणी आलेलो आहे. मी कोण आहे, मी काय आहे, मी काय करतोय, मी कशासाठी वन वन फिरतोय. टावर आंदोलन, निर्गिले आंदोलन, कसले बी आंदोलन केले. बरं, स्टंट पंधरा वीस सेकंदाचा असतोय, चार रात्री तीन दिवसाचा स्टंट असतो का सांगा तुम्ही?
नाही.
सरकार का झुकलं, सरकार आपले पैसे का नमलं, हे कुणाला माहित आहे का? कुणामुळे नमलं, कुणामुळे नमलं सांगा मला. कुणामुळे?
तुमच्यामुळे.
आपल्या एकीमुळे
एकीमुळं. सच्चिदानंदपुरी नाही ना कोण नाही, बरोबर आहे. सच्चिदानंदपुरी जरी वरी बसला तर भीती कुणाची होती?
कर्मचाऱ्यांची, बाकी
आणखी दोन दिवस वरी काढले असते तर मी एक तर मी मेलो असतो किंवा भोगा कोणा लागला असतं?
डेपो.
शासनाला.
शासनाला, बरोबर आहे. परंतु माझ्या माता भगिनींच्या, माझ्या ताईंच्या, दिदींच्या, माझ्या भावांच्या, माझ्या वडील भावांच्या आशीर्वादानं आज परत एक हा हाडामासाचा गोळा परत एकदा जिवंत तुमच्या समोर उभा आहे. आणि माझी समस्त संघटनांना, कृती समितींना विनंती आहे की सच्चिदानंदपुरीचा तुम्ही फक्त ट्रेलर बघितलेला आहे, पिक्चर आणखी बाकी आहे. तो पिक्चर मला तुम्ही दाखवायला भाग पाडू नका आणि आम्हाला सहकार्य करा.
पाडू नका.
जसं की तुम्ही मायबाप म्हणून संघटना रूपे ह्याच्यातून आमची बाप म्हणून तुमची नोंद आहे. आपल्याला आगार व्यवस्थापक, विभाग नियंत्रक, उपाध्यक्ष, व्यवस्थापक, संचालक यांच्याकडे जर आपण तक्रार घेऊन गेलो स्वतःची तर ते स्वीकारतात. परंतु तुम्ही सगळ्या डेपोचा, तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांचा प्रश्न तुम्ही घेऊन गेल्यावर तुम्हाला कोणी मोजणार?
नाही.
त्याच्यासाठी काय पाहिजे?
नेतृत्व. एक एकी.
एकी. एकी म्हणजे काय? संघटना ना.
संघटना नेतृत्व.
मग ह्या बाप म्हणणाऱ्या संघटनांनी तुमच्यासाठी काय केलं हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. पंचवीस वर्षाची गुलामगिरी होरपळी तुम्ही पाहिली, तीन वर्ष कृती समितीचं तुम्ही ढोंग पाहिलंय. एका संघटनेला एक लाख कर्मचारी पेलावले नाही म्हणून त्यांनी कृती समिती आणली ताई. आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून तुम्हाला काल निदर्शनं करायला लागली. कशासाठी? पगारीसाठी.
पगारीसाठी.
अरे पण तुम्ही काय करा, पगारीसाठी निदर्शन करण्यापेक्षा सच्चिदानंदपुरी जीवाची बाजी लावतोय, प्राण लावतोय, अरे वेतन आयोगासाठी निदर्शन करायला लावा ना.
कलम तो. बरोबर.
असं वाटत नाही का तुम्हाला की हे आपली दिशाभूल होते? वाटत नाही का तुम्हाला?
हो.
शंभर टक्के दिशाभूल होते. मी तुमचा वेळ घेणार नाही, प्रत्येकाला ड्युटीला जायचंय, मला सुद्धा पुढे जायचंय मित्रांनो. परंतु मी काटोल आगार टाळला होता, परंतु तुमच्या सगळ्यांचं प्रेम जे आहे, मी तुमच्या घरच्या भाकरी खाल्लेल्या तीन व तीन सहा महिने,
मंत्री साहब नहीं है क्या? आ- आए नहीं क्या? छुट्टी पर है क्या वो?
बारा घरचे बारा विचार, बारा घरच्या बारा भाकरी माझ्या माता भगिनीने मला आझाद मैदानात आणून खाऊ घातलेला आहे.
ठीक है, तो आजा, देखता मैं क्या करना है तो.
आणि त्याची कुठंतरी उतराई, कुठंतरी परतफेड मला करायची आहे, म्हणून ही जिम्मेदारी तुम्हा सर्वांच्या वतीनं नियतीनं माझ्यावर टाकलेली आहे.
हाँ, आजा आजा, वापस आजा.
मी मात्र एक निमित्त आहे, परंतु कारण समस्त एस टी कर्मचारी हे पण ध्यानात घ्या तुम्ही मित्रांनो. कुणी काय केलं ह्याच्याकडे लक्ष करू नका. संपात हा आपल्यासोबत नव्हता, संपात तो त्याच्यासोबत नव्हता, म्हणून त्यांची वेतनवाढ राहिली का?
नाही.
सर्वांना भेटली ना, बरोबर आहे. माझी लायकी काय, मी तुमच्या पायापाशी सुद्धा नाही मित्रांनो, एवढं ध्यान करा. कुणाला दैवत म्हणू नका, कुणाला बाप मानू नका, आई मानू नका. देवाची आईबापाची जागा माणूस घेऊ शकत नाही.
नाही.
कुठल्या संत महात्म्यानं माझं दर्शन घ्या म्हटलंय का सांगा बरं बघा तुम्ही. ज्ञानेश्वर माऊली झाले, तुकाराम महाराज आले, संत श्रेष्ठ शेगावचे गजानन महाराज आले, शाहू फुले आंबेडकर आणले, छत्रपती आले. ह्यांनी म्हणले का कधी आमचं दर्शन घ्या? दर्शन घ्या कशाचं? नियतीच्या विचारांचं, चांगल्या विचारांचं. असाध्य ते साध्य करीत असायस कारण अभ्यास तुका म्हणे. आपल्याला साध्य करण्यासाठी संघर्ष करायचा, अभ्यास करायचा आहे तो वेतन आयोगाचा मित्रांनो. आणि ह्या वेतन आयोगाच्या आपल्या ताटामध्ये विष कालवण्याचं काय कार्यक्रम जो आहे, काय एक एक वर्ग आहे राजकारणी, एक वर्ग आहे संघटना, एक वर्ग आहे कृती समिती मित्रांनो. छत्रपती शिवाजी विचारांचं असाध्य ते साध्य करीत असायस कारण अभ्यास तुका म्हणे. आपल्याला साध्य करण्यासाठी संघर्ष करायचा, अभ्यास करायचा आहे तो वेतन आयोगाचा मित्रांनो. आणि ह्या वेतन आयोगाच्या आपल्या ताटामध्ये विष कालवण्याचं काय कार्यक्रम जो आहे, काय एक एक वर्ग आहे राजकारणी, एक वर्ग आहे संघटना, एक वर्ग आहे कृती समिती.